आपल्या माध्यमातून परिवहन मंत्री यांच्याकडं माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अपघाताचं प्रमाण थांबवायचं असेल तर एकट्या परिवहन खात्याकडून ते, ते शक्य नाही त्याच्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वन खातं यांनी एकत्रितपणे प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे स्पेसिफिक स्पेसिफिकच मी विचारतोय आता राज्यामध्ये जेवढे आमदार बसलेले आहेत त्यांच्या प्रत्येकांच्या मतदारसंघामध्ये असे काही ब्लॅक स्पॉट आहेत की तिथं आठ दिवसाला किमान ऍक्सिडेंट होतो म्हणजे होतोच आणि त्यासाठी आपण काय कारवाई करणार आहात का आपण पीडब्ल्यूडी खातं आणि वन खातं वन खात्यामध्ये रस्त्याची कामं सुरू आहेत त्यांनी थांबवलेत माझ्या तालुक्यामध्ये उंबरगाव ते कटपड रोडवरती आमच्या तिथले आमदार पण इथं आहेत ऍक्सिडेंट झालेत एक्कावन तर माझ स्पेसिफिक प्रश्न असा आहे की परिवहन खातं खातं आणि वन खात एकत्रितपणे महाराष्ट्रामध्ये असे किती वळण आहेत किंवा असे किती तीव्र उतार आहेत अशी किती गर्दीची ठिकाण आहेत की तिथं सातत्यानं वारंवार ऍक्सिडेंट होत आहेत हे तुम्ही स्पॉट निश्चित करून त्याच्यावरती काही कारवाई करणार आहात का अध्यक्ष महोदय एम एस आर टी सी मध्ये अपघातांचे अपघाताने मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना दहा लाख रुपये दिले स्पष्टपणे दिले जातात हे सुधीर भाऊंचा प्रश्न होता दिले जातात का शंभर टक्के दहा लाख रुपये दिले जातात अध्यक्ष महोदय प्रमुखाने सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय निश्चितपणे वन खात्यावर डब्ल्यू डी च्या सहकार्यानं अशा ठिकाणी जर अपघात घडत असतील त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही संबंधित खात्याशी चर्चा करून निर्णय घेऊ अध्यक्ष महोदय माझे स्पेसिफिक दोन प्रश्न या ठिकाणी आहेत अध्यक्ष महोदय एकतर या ठिकाणी अपघाताचं प्रमाण राज्यात मोठ्या प्रमाणात वाढलं हे सांगितलं मी स्पेसिफिक प्रश्न विचारतोय आपण ड्रग आपण ड्रंक अँड हे म्हणतो हिट अँड रन म्हणतो परंतु मुळात गोष्ट अशी आहे की ट्रॅफिक पोलीस हे सिग्नल वर राहत नाही एका ठिकाणी चार चार पाच पाच लोक गोळा होतात आणि नुसत्या पावत्या मारतात लोकांच्या ते दुसरं लक्ष देतात त्या ठिकाणी हा नंबर काय दुसरी बाब की नाल्यांच्या भिंती पडलेल्या आहेत कॅनॉल रोड वरून गाड्या धावतात नाल्यांमध्ये पडतात आणि त्याची सुरक्षा भिंत बांधली नाही जात नाही ती करणार आहात का एवढी एक मिनिट मंत्री महोदय एक मिनिट अभिमन